हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नवरात्री चालू झालेली आहे, सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आज मी सर्वांचे उपवास आहेत. आज मी दाखवणार आहे ही बघा, ही राजगिराची भाजी आणि वरीच्या तांदळाची भाकरी. हे बघा, राजगिऱ्याच्या भाजीला हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकून मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे. ही भाजी अशी बारीक चिरून घ्यायची. हे बघा, आता ही भाजी मी शिजत टाकत आहे. हे बघा, ही दोन दोन वेळा चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. कढई गरम होते. हे बघा, हिरवी मिरची. कढई गरम होतोवर आपण हे वाटण करून घेऊ. 2 चमचे तेल, आता हे वाटून घेते. हे बघा, हे वाटून घेतलेलं आहे. ही भाजी अशी पाणी निथळून टाकायची.
आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मी आता तवा ठेवलेला आहे, भाजी इकडच्या गॅसवर ठेवून भाकरीची तयारी करत आहे. हे बघा, 2 पेले पीठ हे चक्कीत घरी दळलेलं आहे, वऱ्याच्या तांदळाचे पीठ. त्याच्यासाठी आपण पाणी गरम व्हायला ठेवू थोडंसं. हे पाणी उकळून घ्यायचं आणि पिठामध्ये मिक्स करायचं, नंतर भाकरी करायची, म्हणजे भाकरी फाटत नाही आणि चांगली मऊ होते. हे बघा, आता पाण्याला उकळी आली की तोपर्यंत आपली इकडं भाजी होते, पाण्याला उकळी येईपर्यंत. भाकरीला चव लागण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं पिठामध्ये. आणि आता पाण्याला उकळ आलेली आहे, हे पाणी आपण इकडं मिक्स करायचं पिठामध्ये. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
थोडं थंड होऊ द्यायचं आणि याची मळून भाकरी करायची. आता मी तुम्हाला भाकरी दाखवत आहे, तोपर्यंत इकडं भाजी हलवून घेऊया. हे आता पीठ मळून घ्यायचं, त्याच्यात थंड पाणी टाकून मळायचं. थोडं गरम आहे, असं करून गार थंड होऊन द्यायचं. थोडं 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 गार पाणी टाकून मळून घ्यायचं. हे बघा, ही भाजी आता आपली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. भाजी झाली. आता हे पीठ मळलेलं आहे, याची आपण भाकरी थापून घेऊ. हे बघा, जरासं सुक्कं पीठ घ्यायचं. हे बघा, आता आपण ही भाकरी भाजून घेऊ. हे बघा, ही भाकर उतरून ही भाकरी आपली भाजून घ्यायची अशी गॅसवर. ही आपली भाजली भाकरी. हे बघा किती छान भाजले. आता ही दुसरी, हिला आपण पाणी लावून घेऊ.
ही आपली आणखी एक वराची भाकरी मस्त भाजली आहे बघा. हे बघा, आपली वराची भाकरी आणि भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.